शिर्डी शहरात दोन ठिकाणी अवैध व्यवसाय चालत असल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शुभमणे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पोलीस पथकासह या हॉटेलवर छापा टाकलाय शिर्डी येथील कानिपनाथ मंदिर नजीक पालखी लगत हॉटेल सावता व बारकाबाई गेस्ट हाऊस या दोन्ही हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकून दोन आरोपी व चार पीडित महिलांना ताब्यात घेतलाय या कारवाईत दोघांना ताब्यात घेतला असून हॉटेल मालकांच्या नावे निष्पन्न होताच त्यांच्यावरही कारवाई करणार असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शुभ यांनी सांगितलं आज शिर्डी शहरामध्ये दोन ठिकाणी अवैध व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पथके रवाना केले असतात आपण सदर दोन्ही ठिकाणी धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याकडं आपल्याला नागरिकांकडून देखील तक्रारी प्राप्त होत्या आणि सदरच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे परंतु ते पुन्हा पुन्हा असे प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये दोन आरोपी आणि चार महिला यांना ताब्यात घेतलेला आहे कारवाई यामध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे यात जे हॉटेल मालक आहेत त्यांच्या आपल्याला नावं निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार